Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
जुना काळ उद्धव ठाकरेंचा गेला तर राज्य भाजपवाले असोत व देवेंद्र फडणवीस असोत किंवा आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत यांच्या हातामध्ये, या सगळ्या काळामध्ये त्यांनी केलं काय? कोणते प्रश्न सोडवले? मी तर सगळ्या खोलात जात नाही, पण फक्त दोन तीन विषय. एक महत्त्वाचा प्रश्न की या समाजातल्या स्त्रियांची स्थिती यांच्या राजवटीमध्ये काय? युतीचं सरकार झालं, त्यांच्या काळात काय घडलं? या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हते इतके स्त्रियांच्यावरचे अत्याचार ते तीन वर्षामध्ये झाले आणि त्याची संख्या किती असेल? ज्यांनी पोलीस स्टेशनला नोंद केली अत्याचाराच्या संदर्भात तक्रार नोंदली, अशी किती त्याची माहिती आम्ही घेतली तर महाराष्ट्रामध्ये दोन वर्षामध्ये सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी प्रकरणामध्ये स्त्रियांच्या अत्याचाराच्या तक्रारी. याचा अर्थ आहे की दर तासाला महाराष्ट्रामध्ये पाच उमेदवारांच्यावर अत्याचार होतात. एका बाजूला अत्याचाराचं चित्र, महाराष्ट्राच्या अनेक मुली, स्त्रिया, भगिनी या बेपत्ता आहेत. त्या कुठे गेल्या, कुणी पळवल्या याची माहिती नाही. आणि याची माहिती गोळा केल्याच्या नंतर ज्या तक्रारी पोलीस स्टेशनला आल्या त्याची माहिती ही घेतल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये चौसष्ट हजार मुली आज बेपत्ता आहेत. या राज्यामध्ये मुलींचं संरक्षण होत नाही, मुलींचा पत्ता लागत नाही, अशा राज्यकर्त्यांना सत्तेवर बसायचा अधिकार आहे का, हा विचार तुम्ही केला पाहिजे. दुसरा वर्ग आहे तरुणांचा. महाराष्ट्रामध्ये स्त्री लोकांनी कारखानदारी काढली, सहकारी संस्था उभ्या केल्या, शिक्षणाच्या संस्था उभ्या केल्या, कॉलेजेस काढली, हजारो मुलं शिकली, पदवीधर झाली, पण त्यांच्या हाताला काम कुठं मिळते? नोकरीच्यासाठी वनवा घेते, जाईल तिथे अर्ज देतात. हजारो मुलं आज नोकरीच्यासाठी हिंडतायत. महाराष्ट्रामध्ये जी सरकारने आकडी दिली त्या आकडेवारीनुसार बासष्ट लाख मुलं आज नोकरीपासून बाहेर आहेत, नोकरीसाठी अर्ज करतात. आज तरुण पिढीची ही अवस्था.
आणि तिसरा वर्ग जो आहे तो शेतकऱ्यांचा. काय अवस्था शेतकऱ्याची महाराष्ट्रामध्ये न सांगण्यासारखी महाराष्ट्र. आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या हा अतिशय गंभीर विषय झाला. गेल्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्याचे आकडे गोळा केल्याच्या नंतर काही हजार आकडे मिळतात. आम्ही चौकशी केली की आत्महत्या का होती. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मला माहिती समजली, मी स्वतः त्याच्या घरी गेलो, विचारलं, चौकशी केली, आत्महत्या का केली? तो करता माणूस गेला, त्याची बायको बिचारी होती, एक मुलगा होता, एक मुलगी होती. बायकोला विचारलं, तिला रडणं आवरेना, तिच्या डोळ्यातलं अश्रू थांबले नाही. मी तिची समजूत काढली आणि तिला विचारले की तुझ्या मालकाने आत्महत्या का केली, कारण काय ते सांग. तिने एवढं सांगितलं, सोयाबीनचं कपाशीचं पीक घेतलं होतं, त्या पिकाच्यासाठी सोसायटीचं कर्ज काढलं होतं, पीक सोन्यासारखं आलं, अतिवृष्टी झाली, सगळं पीक गेलं, पीक गेलं, पण सोसायटीचे पैसे हे काही गेले नाहीत, ते दुष्काळ तसेच राहिले. दुसऱ्या वर्षी त्यांनी सावकाराकडे पैसे घेतले आणि पुन्हा ही पिकं घेतली. कपाशीवर लाल्या नावाचा रोग पडला आणि सोन्यासारखी आलेली क कपाशी ही उद्ध्वस्त झाली. पण ती सावकाराचे पैसे हे काही उद्ध्वस्त झाले नाही. आणि त्याचा परिणाम थोड्या दिवसांनी वसुलीच्यासाठी बँकेचा तगादा, वसुलीच्यासाठी सावकाराचा तगादा. सावकाराने एक दिवशी येऊन घरातली भांडी कुंडी काढली. तो ग्रस्त, तो मालक, तो रडायला लागला, तो सांगायला लागला, माझ्या अब्रूचा पंचनामा झाला, मला जगायचा अधिकार नाही. दुसऱ्या दिवशी बाजारात गेला, इंजिनची बाटली घेतली, गचा गचा प्याला आणि आपला जीव सोडून गेला. काय त्या शेतकऱ्याची चूक होती? आज या देशामध्ये कष्ट करणाऱ्यांच्याबद्दल सरकार लगेच भूमिका घेणार असेल तर दुसरा पर्याय राहिलेला नाही. या देशामध्ये मध्यंतरी आज जे प्रधानमंत्री आहेत मोदी, त्यांच्या सरकारने देशाच्या अठरा उद्योगपतींचे सोळा हजार कोटीचं कर्ज त्यांचं माफ केलं. अठरा उद्योगपतींचं सोळा हजार कोटीचं कर्ज ते माफ करू शकतात आणि शेतकऱ्याच्या डोक्यावर पाच हजार दहा हजाराचं कर्ज ते निसर्गाच्या लहरी फार त्याला तुम्ही सहाय्य करत नाही आणि त्यांना सहाय्य करत नाही, त्यामुळं त्यांच्यासमोर आत्महत्याशिवाय रस्ता नाही. आणि निकाल हा घ्यायचा आपल्याला की आत्महत्या करण्याच्या परिस्थितीला बघ्याची भूमिका करणार आहे, त्यांच्या हातात सत्ता द्यायची, त्या शेतकऱ्याचं दुखणं दूर करत नाही, त्यांच्या हातात सत्ता द्यायची आणि तो निकाल घ्यावा लागेल. आणि तो निकाल दुसरा काही असू शकत नाही. उद्याच्या वीस तारखेला मतदानाला जा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.